राज्यातील गोमांस बंदीच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, पशुपालक व कुरेशी समाजाला काही ठराविक लोकांकडून त्रास दिला जात आहे. याविरोधात राज्यभरात कुरेशी समाजाने जनावरांच्या बाजारावर बंदी घातली होती. याबाबत राज्यभर कुरेशी समाजाकडून मोर्चा काढला जात आहे. यावर राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांना माध्यमांनी विचारले असता त्यांनी शासनाने कत्तलखाने बंद करण्याचे आदेश दिले नसल्याचे सांगितले, परंतु देशी गोवंशीय जनावरांची कत्तल होणार नाही यावर ठाम असल्याचे मुंदडा यांनी सांगितले आहे. याचवेळी अजित पवारांनी केलेल्या विधानावर देखील त्यांनी भाष्य केले असून अजित पवारांनी सांगितलेली गोष्ट नक्कीच चांगली आहे, परंतु कायदे त्यांनीही पाळले पाहिजे. त्यांनी गोवंशाबाबत कुठलीही हत्या चालणार नाही, गोवंशांची बेकायदेशीर वाहतूक चालणार नाही, गोवंशाची वाहतूक किंवा कत्तल करायची असेल तर त्यांनी कायदेशीर सर्व विभागांची परवानगी काढावी हे देखील त्यांना सांगितले पाहिजे, असं मत शेखर मुंदडा यांनी मांडले आहे.
बघा अ, सर, एकंदरीत राज्यामध्ये आता कुरेशी समाजाने आंदोलनं सुरू केलेले आहेत. त्यांचे कत्तलखाने पुन्हा सुरू करावे आणि आम्हाला मान्यता प्राप्त अ, कत्तलखाने करून द्यावे अशी त्यांची मागणी आहे.
याच्यामध्ये मी खरं सांगतो की एक तर या कुरेशी समाजाने थोडासा अभ्यास करायला पाहिजे. कत्तलखाने बंद करण्याचा आदेश कधीच नव्हता. आदेश काय होता की देशी गोवंशाची किंवा गोवंशाची कत्तल होणार नाही. त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत. आज महाराष्ट्र गोसेवा आयोग असेल, महाराष्ट्र सरकार असेल, आपल्या सगळ्यांना आहे ना थोडी माहिती घेणं गरजेचं आहे आणि मला वाटतंय की आपण या माध्यमातून माहिती पोचवा. दोन हजार पंधराला गोवंश हत्या बंदी कायदा आलेला आहे आणि दोन हजार पंधरा पासनं गोवंश हत्या बंदी कायद्याचं अंमलबजावणी कमी जास्त प्रमाणात झाली असेल, पण आयोग आल्यानंतर अंमलबजावणी जोरात सुरू झालेली आहे. तर आम्ही काय करतोय, आम्ही कायद्याचं पालन करायला सांगतोय. तुम्ही देशी गोवंशाची कत्तल करू शकत नाही. कुरेशी समाजाने किती आंदोलनं केली तरी आम्ही परमिशन देऊ शकत नाही. आणि जे गोरक्षकांवर गुन्हे होत आहेत ती गोष्ट वेगळी आहे की कायदा हा मात्र कोणी हातात घेऊ नये, पण जर कायद्याने जर त्यांच्यावर कारवाई होत असेल आणि ते गोवंशाची कत्तल करत असतील, गोवंशाची वा वाहतूक करत असतील तर निश्चित आम्ही कारवाई करणार आहोत. अजिबात त्याच्यामध्ये काही कुठलाही दुमत नाहीये. पण अजितदादांनी जे सांगितलं की कायदे हातात घेऊ नये, चांगली गोष्ट आहे, मग कायदे पाळावे त्यांनी. त्यांनी गोवंशाच्या बाबतीत अजिबात आम्हाला कत्तल चालणार नाही, कुठली अनधिकृत वाहतूक चालणार नाही. त्यांना हे पण समजून घ्यावं लागेल की वाहतूक करायची असेल गोवंशाची तर त्याची परमिशन पण घ्यावी लागेल, आर टी ओची परमिशन घ्यावी लागेल, पशुसंवर्धन खात्याची परमिशन घ्यावी लागेल, एक पत्र घ्यावं लागेल. पण हे जर नाही घेतलं आणि गाडी जर अडवली तर मग त्याच्यावर कारवाई होणार.